हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि परत एकदा नवीन व्हिडिओवरती. मित्रांनो, जर कोणी चॅनलला नवीन असेल, जर कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला पण मित्रांनो विसरू नका. तर मित्रांनो, आता लोकांची दिवाळी चालू आहे आणि आता उद्या येईल भाऊबीज. तर दुकानामध्ये मी भाऊबीजेसाठी ज्या गिफ्ट असतात त्या रेडीमेड पण आणलेल्याच आहेत, पण मी स्वतःच्या हाताने सुद्धा गिफ्ट बनवले आहेत. तर मी कशा पद्धतीने गिफ्ट बनवतो आहे तुम्ही बघू शकता आणि कोणत्या कोणत्या गिफ्ट बनवतो आहे मी माझ्या हाताने ते बघा. आणि याचा रेट फक्त 100 रुपये असा ठेवलेला आहे मित्रांनो, हे जे मी बनवतो आहे त्याचा. म्हणजे गरिबांच्या खिशाला पण परवडायला पाहिजे असा रेट आहे 100 रुपये. 100 रुपयात आजकालच्या जमान्यामध्ये काय येतं आहे. तर मित्रांनो, हे भाऊबीजेसाठी मी सेट बनवतो आहे आणि दरवर्षीच बनवतो आहे मी, पण आता हा जो व्हिडिओ आहे तो मी पहिल्यांदाच टाकतो आहे सेट बनवायचा. आणि ह्या ज्या गिफ्ट वस्तू आहेत त्या बनवायला खूप वेळ लागत नाही मित्रांनो, फक्त पॅकिंग करत जायचं आहे आणि अशा प्रकारे त्या वस्तू बनवायच्या आहेत. तर गरिबांनासुद्धा परवडेल, जी अगदीच गरीब लोकं असतात त्यांना 100 रुपयात ह्या वस्तू काय एकदम महाग नाही आहेत. 100 रुपयात त्यांची भाऊबीज होऊन जाईल मित्रांनो. आणि दिसायला पण ॲक्टिव्ह वाटतात, बघू शकता तुम्ही. आणि घरामध्ये उपयोगाच्या वस्तू आहेत त्या. तर दरवर्षी अशा मी वेगवेगळे सेट बनवत राहतो. आता फक्त मी हे व्हिडिओमध्ये तुम्हाला दोनच सेट दाखवतो आहे, पण असे खूप सेट मी हाताने बनवलेले आहेत मित्रांनो भाऊबीजेसाठी. आणि उद्या भाऊबीज आहे आणि त्याचीच तयारी आता चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर पूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आणि मी बनवलेले हे जे सेट आहेत ते तुम्हाला कसे वाटले, गिफ्ट सेट जे आहेत ते नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला नक्की लाईक करा. ओके.
आणि मित्रांनो, हे जे मी गिफ्ट पॅकिंग करतो आहे ते गिऱ्हाईकाची ऑर्डर आहे कस्टमरची, ते मी हे गिफ्ट पॅकिंग करतो आहे, तुम्ही बघू शकता. यातले जे बॉक्स आहेत ते 17 ते 20 बॉक्सची गिऱ्हाईकाची ऑर्डर आली होती भाऊबीजेसाठी. तर ते आता पॅकिंग मित्रांनो चालू आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग मित्रांनो, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. आणि तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या आहे माझा घरचा नजारा, वणत्या वगैरे लावल्यात, कंदील वगैरे जोडून झाला आहे. तर तुमची दिवाळी कशी झाली, तुमची भाऊबीज कशी झाली ती नक्की कमेंट करून मित्रांनो सांगा. आणि चॅनलला जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओमध्ये काही चुकल्यास नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया नंतर एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका चांगल्या. तोपर्यंत बाय, thank you, धन्यवाद.